जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज अंगापूर वंदन येथे पारंपरिक एकोणतीस वर्षाची परंपरा असलेले आदत हिंद केसरीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या अंगापूर आदत मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोगिल शेठ ढुमाई यांचा बारम हिंद केसरी बकासूरसुद्धा आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व बकासूरची सेमीमध्ये हार नक्की कशामुळे झाली ते. तर मित्रांनो, आजच्या अंगापूरच्या आदत मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक पाचमधून पाहिला. मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा होता खडकवासलाकरांचा आदत किंग हौशा. तर मित्रांनो, सेमी क्रमांक एकचा फेरा सुटला आणि सेमी क्रमांक एकमध्ये काटाकीर लढत चालू होती आणि त्याच लढतीमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व हौशाची गाडी दोन नंबरला उतरली आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक एकमध्ये पक्षा व आदत किंग दिवाना या गाडीचा विजय झालेला आहे. तर मित्रांनो, तास क्रमांक चारमधून पाहिलेली गाडी पक्ष आणि दिवाण्या खूप सुंदररित्या पाहिले आणि त्यामुळेच त्यांचा सेमी क्रमांक एकमध्ये विजय झाला. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि बकासूरचा पायरा असलेला खडकवासलाकरांचा हौशा देखील खूप सुंदररित्याच पाहिले. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला सेमी क्रमांक एकमध्ये पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत चालूच असते. तर मित्रांनो, कालसुद्धा आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने सातारा एक्सप्रेस बलमासोबत पळून गुलाल घेतला होता. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर सलग दुसऱ्या दिवशी पळत आहे. तरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने तोडीस तोड लढत दिली होती. तर मित्रांनो, सलग दोन दिवस पळणे ही काही साधी सोपी गोष्ट नाही. तर मित्रांनो, या सर्व गोष्टी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने साध्य करून दाखवल्या आहेत. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटलं की हार जीत चालूच असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.